नमस्कार मित्रांनो, काल महाराष्ट्र राज्यामध्ये मतदान झालं आणि प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी घटना घडत गेल्या. कुठं वोट मशीन फोडण्यात आल्या, कुठं टेबल फोडण्यात आले, कुठं हाणामारी झाली, कुठं बोलाबोली झाली. दोन्हीही गटामध्ये वादविवाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काल चालूच होता. याचं कारण म्हणजे आज सध्या चर्चेत असलेला विषय OBC विरुद्ध मराठा. ही चर्चा, हे जातीपातीचं राजकारण, हे विषय कधीपासून आले, कुणी आणले आणि का आणले, यामागे हे कोणाचा हेतू आणि कशासाठी, हे आपल्याला पाहायचं नाही. परंतु इथून मागलच्या इतिहासामध्ये असं कधीच झालेलं नाही, जे की यावेळेस राजकारणामध्ये आपल्याला पाहायला भेटलं. लोकसभेलासुद्धा आणि आता विधानसभेलासुद्धा हेच पाहायला मिळालं चित्र. दोन्ही गटामध्ये लढत पाहायला मिळाली, जातीवाद पाहायला मिळाला. तर असं इथून मागलच्या इतिहासामध्ये माझ्या तर आयुष्यात कधी बघण्यात आलेलं नाही, पण यावेळेसचं राजकारण हे जरा काहीतरी अलगच झालं, हे तुम्हालाही माहिती आहे. आता यामध्ये एक्झिट पोल सांगण्यात येतो आहे की या मतदारसंघात हा निवडून येईल, त्या मतदारसंघात तो निवडून येईल, हा एक्झिट पोल सांगण्यात येतो आहे. पण माझ्या मते महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील तुम्ही एक्झिट पोल द्याल ठीक आहे, परंतु परळी मतदारसंघातील धनंजय मुंडे साहेब विरुद्ध राजेसाहेब देशमुख या दोघांची जी लढत झाली त्यामध्ये तुम्ही एक्झिट पोल देऊ शकत नाहीत. त्याचं कारण लोकसभेलाही तुम्ही पाहिलं, अवघी 5-6 हजार मतदानावरून विजय पराजय झाला. धनंजय मुंडे साहेब आणि राजेसाहेब देशमुख यांचा सुद्धा निकाल जास्त नाही, परंतु 10-20 हजारानं 5-50 हजाराच्या मध्येच हा सुद्धा निकाल लागू शकतो, कारण चुरशीची लढत पाहायला मिळाली. आता यामध्ये शेवटच्या फेरीपर्यंत, निकालाच्या अंतिम टप्प्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये लोकसभेचा निकाल ज्या वेळेला चालू होता त्यावेळेला बीड जिल्ह्याचा निकाल हा संध्याकाळी 7च्या नंतर लागला, एवढा उशीर लागला, कारण शेवटच्या फेरीमध्ये तो निकाल जाहीर झाला. तसंच परळी तालुक्यातील सुद्धा निकाल हा शेवटच्या टप्प्यापर्यंत चढ उतारामध्ये पाहायला मिळू शकतो. त्यामुळे आज उद्या जे एक्झिट पोल सांगत आहेत की धनंजय मुंडे यांना प्रतिकूल आणि राजेसाहेब देशमुख यांना अनुकूल विजयाची भूमिका सोशल मीडियावरती चालू आहे, चर्चा चालू आहे, पण तसं काही नाही. जोपर्यंत मतदान पेटीतील वोट बँकेतील जोपर्यंत पेट्या उघडत नाहीत तोपर्यंत परळी मतदारसंघातील निकाल हा कोणालाही समजू शकत नाही आणि परळी तालुक्यातील बीड जिल्ह्यातील निकाल हा शेवटच्या टप्प्यापर्यंत कोणाच्याही बाजूने कल देऊ शकतो. तर एक्झिट पोलनुसार कोणीही आताच या एक्झिट पोलवर विश्वास ठेवू नये, कारण मत हे वोट बँकेत मतदान पेटीमध्ये बंद आहे. जेव्हा ते उघडलं जाईल 23 तारखेला निकाल परळीचा आपल्याला पाहायला मिळेल. तर नक्की तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडे साहेब विजयी होतील का राजेसाहेब देशमुख होतील? कमेंटमध्ये सांगा.